त्या पद्धतीने बैलाची जेव्हा समोर तोंड दिसली तर आम्ही जय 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 जय. आज गरुड गरुडा आणि एक हरण्या ही अखंड महाराष्ट्रातल्या एकमेव नंबर वनची गाडी होती.
बरोबर.
आणि आणि ती शर्यत आज खऱ्या अर्थानं आज ही मैदानामधली सर्वात मोठी शर्यत. नाही, खरोखरच आज त्यांचा महाराष्ट्रामध्ये त्या बैलाचं नाव आहे.
हम्म.
आपल्या थार जिंकलेली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या मिरवणुकी निघाल्या आणि खरोखर ते मालक पण एकदम शांत स्वभावाचे आहेत. आलाच पाहिजे, हार पत्करल्यानंतरच विजय आपल्याला येत असतो.
बरोबर.
ही मन माणसाचा मोठा.
मग
त्या दोन्ही बैला आमचीच आहेत,
दोन्ही बैला त्या.
हा आणि
आमचा ग्रुपच आहे पूर्ण अख्खा. जीत आहे ती प्रेमाने शरद झालेली आहे ती.
नाही.
आणि बाबल्यादा पण आमचा मित्रच आहे.
हम्म.
दादाशी आमचे चांगले संबंध आहेत, भले माझ्याशी नाही वैयक्तिक पण दादाशी आमचे चांगले संबंध आहेत बाबलेदाचे.
तर मित्रांनो, आताच आपण बघितली की सर्वात मोठी शर्यत आजची या उसाटण्या फाटीवरची. उसाटणा फाटी म्हटली की संपूर्ण बैलगाड्या प्रेमींचा एक आवडता अड्डा आणि त्या अड्ड्यावरती आपला नाईन टू नाईन टू वादल. अं, नक्कीच तुर्भे गावची संपूर्ण मंडळी सगळी जाम खुश आहेत. मामांशी आपण बोलणार आहोत. अं, नमस्कार मामा, काय नाव तुमचं
हा नमस्कार, माझं नाव नंदराज नारायण मुंगाजी.
आणि आपला हा नंदी कोणाच्या नावाने बोलतो?
हा, या माझ्या आमच्या नावाची बोलतो, कारण मी करारात हा बैल घेतलेला आहे आणि हा बैल प- गेल्या पंचवीस तारखेला आम्ही घेतला आणि जूनपर्यंत आपल्या नावाला पालणार आहे.
ओके. हा. हम्म. ओके. आणि द- अं, दादा, मी काय सांगत होतो, ही शर्यत होती ना, एक मोठी शर्यत कशी जमली आणि कसं काय नाव कोणी फिरवलं?
ही ना आम्ही आज नाव द्यायचा प्रयत्न केलाच नव्हता, परंतु आमचा जो पहिला होता आजचा इमानवाले ते बोलतात शेठ आपण नाव देऊ, चार नंतर नाव देऊन फायदा नाही.
हम्म. हम्म हम्म बरोबर.
आम्ही एकावन्न हजारावर आणि दोन बादल्यांवर नाव दिला दिला दिल्यानंतर ताबडतोब आम्हाला ताराले महेश शेठ तारालीवाले हे आम्हाला ताबडतोब जोर दिला आणि ती शर्यत आज खऱ्या अर्थानं आज ही मैदानामधली सर्वात मोठी शर्यत.
जोड झालं. नक्कीच. आणि दोन्ही नंदी बघायला गेले तर नामवंत नंदी, कारण का आपण मागे बघितलेलं आता घाट गाजवतो हरण्या पण आणि अं, आपला ताडाले भिवंडीचा गरुड्या पण. आता मागे पण मैदान झाला, आपला नंदी पण गुलालात होता, त्यांचा नंदी पण गुलालात होता. आता लोकांना आस लागलेली की म्हणजे अं, ही शर्यत झाल्याच्या लागल्याच्या नंतर की नक्की कोण जिंकतंय. काय बोलताय शर्यतीबद्दल तुम्ही?
खरोखरच गरुडा आणि त्या दिवशी पण आमच्यावर नाव फिरवलं होता देसाई गावामध्ये. दोन्ही विमान आमची वादल बैला होती, त्या दिवशी पण आम्ही त्या गाडीने मार खाला.
हम्म.
परंतु आज आम्ही तीच गाडी आमच्या फिरल्यानंतर आज गरुड गरुडा आणि एक हरण्या ही अखंड महाराष्ट्रातल्या एकमेव नंबर वनची गाडी होती आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला आनंद अश्रू असा मावेना एवढा आम्हाला आज आनंद झालेला आहे.
बरोबर. नक्की नक्कीच, कारण का एक मोठे नामवंत नंदी आहेत. आणि दादा, ही शर्यत मैत्रीपूर्ण होती.
हा मैत्रीपूर्ण शर्यत, मैत्रीपूर्ण.
बरोबर, मैत्रीपूर्ण होती. अं, बबलू दादा पण बघायला गेलं तर शांत स्वभावाचे आणि सगळ्यांना मिळून जुळून राहतात. काय बोलताय त्यांच्याबद्दल आणि अं, हरण्याबद्दल?
नाही, खरोखरच आज त्यांचा महाराष्ट्रामध्ये त्या बैलाचं नाव आहे.
हम्म.
आपल्या थार जिंकलेली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या मिरवणुकी निघाल्या आणि खरोखर ते मालक पण एकदम शांत स्वभावाचे आहेत. अजून माझी आणि त्यांची समोरासमोर कधी भेट झाली नाही, पण मी चेहऱ्यावरून बघितलं का ते एकदम शांत स्वभावाचे आहे.
हम्म हम्म. बरोबर. दादा, आज तुमच्यासोबत एवढी सगळी मित्र परिवार आहेत. आता तुर्भे गावची झाली, सोनारपाड्याची झाली, म्हणजे जाम भारी लोक लाभलेली आहेत. तुम्हाला काय बोलताय यांच्याबद्दल?
अहो खरोखरच आमचा आता मैत्री मैत्री असा परिवार वाढलेला आहे.
का जिथे जाव तिथं आपली शंभर दोनशे लोक प्रत्येक गावामागं तालुक्यामध्ये अशी माणसं आम्हाला जमलेली आहेत. खऱ्या अर्थात तुर्भा आम्ही तुर्भा आणि वावळा हा एकमेव आता आमचा एक बैलाच्या नात्याने पूर्वीपासून आमचा संबंध होतो.
हम्म
आणि बैला आता आपण समजा करार घेतला, कारण मला बरेचसे लोक बोलले का काहीतरी शेठ तुम्ही नाव खेळता नाव खेळता, तुमची बैल कुठे गुलाला राहत नाही, काहीतरी करा नवीन जोग, म्हणून हा नवीन जॉब केला आणि आज आम्ही करारावर वादल हा बैल घेतलेला आहे.
बरोबर. हम्म ओके. मग कधीपासून तुम्हाला नाद होता बैलगाडा शर्यतीचा?
मी वयाच्या सोळा वर्ष मी स्वतः दहा दहा चकडे अकलाचो, माझी स्वतःची बैल असत, पण तेव्हा कशा दोन बादली दोन हंड्यांवर शर्यती व्हायच्या, हा हा अकरा बादल्यांवर.
हा, म्हणजे एकदम छोट्या छोट्या शर्ती होत्या आनंदासाठी.
नंतर खेळ आता जसा साडेबारा टक्के साडेबावीस टक्के जसे लोकांना पैशाचा यो वाढला तसा ते गोंडे वाढत गेले आणि गोंड्यांचा खेळ म्हणजे हल्ली हा जुगारासारखा खेळ झालेला आहे.
हा हम्म <laughs> मग काय श- फरक दिसतोय तुम्हाला अगोदरच्या शर्तीं? अगोदर कशा कोंबड्यावर व्हायच्या, बादल्यावर व्हायच्या, मग आणि
पहिल्या ज्या शर्यती होत्या खऱ्यावंत मेंढ्यावर शर्यत झाली म्हणजे सर्वात मोठी शर्यत व्हायची, एकदम आनंदात बाबा हा मेंढ्यावर जिंकून गेला, पण तेव्हा आनंद वेगळा होता.
सर्वात मोठी. हम्म
पण आता कसा काल योग बदललाय आणि त्या पद्धतीने हल्ली भर जग बदलते तसं आपण पण बदलत चाललेलो आहोत.
हम्म ठीक आहे दादा, विषय आपण थोडासा अ, पुढे ढकलूया तो, कारण का आपण आता वादल बद्दल बोलूया. कसा वाटला पल वादलचा?
आज वादलने आमचा खरोखर हृदयाचं पारणं फिरल्यासारखं काम झाला आणि आम्हाला समाधान वाटला.
हम्म
जसं टुर्नामेंटमध्ये कॅच घे घेतल्या का उडी मारतो त्या पद्धतीने बैलाची जाऊ समोर तोंडा दिसली तर आम्ही जय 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 करीत राहिलो होतो.
हा
एवढा आनंद माझ्या गगनात राहिला. मी झेंड्यावर होतो, मला लोकांना आवडत मी घरी जय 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 अशी मी मजा लुटली आज.
बरोबर. न- नक्कीच दादा, आज बघायला गेलं ना तर एक म्हणजे तुम्ही आनंदाचा क्षण साजरा केला. आता हार जीत हे होतच राहते. मग दादा आता जिंक, आता मागच्या अड्ड्यामध्ये तुम्ही हार हार तुम्हाला भेटलेली होती, मग ती हार तुम्ही अ, कशा प्रकारे पचवली? म्हणजे अ, कसं आपण हार पचवायला पाहिजे?
काय एक पैलवान असतो, पैलवान एक कोणतरी पडणार असतो, जशी कुस्तीचा असतो त्या हारजीत होत असतो.
बरोबर. हम्म हम्म
मी नेहमी आता गेल्या देसेला मी तीन शर्यती हारलो, माझ्या स्वतःच्या गावामध्ये तीन शर्यती हारलो.
हा हम्म
हार पत्करायलाच पाहिजे, हार पत्करल्यानंतरच विजय आपल्याला येत असतो.
बरोबर.
ही मन माणसाचा मोठा
मग दादा हार काय शिकून गेले तुम्हाला?
हार शिकून गेली यातून काहीतरी तुला पुन्हा उजेडात न्यायचा असेल तर विचार करून सगळ्या गोष्टी खेळत जा, तेव्हा तुमची हार आहे ती मागे जाईल, विजय तुमच्या पाठी राहील.
असा बरोबर. रात के दिन, रात के बाद सवेरा होता है आणि नक्कीच आज विजय भेटला. का- कसं काय आनंद व्यक्त कराल?
विजय भेटला, विजय भेटला, एकदम आनंद. म्हणजे आज तुम्हाला सांगतो, आज आम्ही घरी गेल्यानंतर आम्ही सगळा माहोल आमचा आज खऱ्या तर माझ्या गावच्या नाईट मॅ मॅचेस चालू आहेत, तिथे माझी मुलं तर आज आलीच नाही, कारण त्या गाव कप पण आहे आणि त्यामुळे मुले आली नाही.
हम्म हा हम्म
मी स्वतः पहिला यांना चांगला घ्या, आपले एक पन्नास पोरा निघाली त्यांना घेऊनच आज आलो.
हम्म
पण आज एवढी मोठी शर्यत झाली ती हल्लीच घरात फटाक्याचे यात वाजवीत आहेत, एवढं आनंद झालेला आहे.
बरोबर, घरच्यांना आनंद झालाय. अं, काय बोलताय अं, संपूर्ण पोरांबद्दल, कारण का यांच्याशिवाय बैलगाडा क्षेत्र नाहीच आहे.
ज- कसा असतो, जसा बैल बैलाला पाळणारा माणूस, बैलाला धरणारा माणूस, बैलाची जोपासना करणारा माणूस, तशी आमची मुलं आहेत.
हम्म हम्म.
ही प्रत्येक बैलाच्या डोळ्यापासून तर नखापर्यंत संपूर्ण जी देखरेख करतात, ह्यो मला आनंद आहे. ते
बरोबर. आणि आज बघताय संपूर्ण म- मंडळी म्हणजे मिळून जुळून काम करतायत. अं, कोणी सुट्टी मेकर आहेत तर कोणी म्हणजे संपूर्ण बैलाचे मॅनेजमेंट करतात. मग अशामध्ये त्यांना काय श्रेय द्याल, कारण का एवढी चांगली फिटनेस बनवायला खूप सारी मेहनत लागते. आज आपण बघतोय बैल म्हणजे आ- मध्ये आजारात पण होता, बसलेला होता, त्याच्यानंतर त्यांनी एवढं त्याला तयार केलाय.
खरोखरच जसं आपल्या मुलाला आपण जोपासना करतो का दूध पाजायचं, त्याला चणा घालायचा, हरभरा घालायचं, सगळं जे मेहनत जे जे खाना घालतात त्या पद्धतीनं घा खाना घातलेला आहे आणि त्याची ती शरीर यष्टी दिसतोय, त्याच्यावर ओळखून जावं का बैलाची मेहनत किती असेल.
हम्म हम्म हम्म. दादा काय अपेक्षा असतील आता आपल्याला वादळ करणं?
आता अपेक्षा बऱ्याच मोठ्या आहेत. आम्ही आता मैदानामध्ये येऊ, लांब बसून राहू, आम्ही पण वाट बघत राहू.
हा बरोबर, कारण का वादळ म्हटला ना तर खरोखर मैदानामध्ये वादळ आणता. आपण तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये बघितले काय पळाला एक नंबर, काय बोलता त्याच्याबद्दल?
खरोखरच त्या दिवशी आपला महाराष्ट्र मुंबई केसरी जो मैदान आपल्या मुंबईमध्ये झाला त्यामध्ये पहिल्यांदा झाला आणि तिथेच आपण नंबरमध्ये राहिलो, तीच आम्हाला अभिमानाची गोष्ट.
हा पहिल्यांदाच नक्कीच गा ती गाडी जर साईडला नसती लागली ना तर आपल्या भावाने सांगितलं की आमचा एक नंबर, म्हणजे त्यांना एक विश्वास होता की वरदान किंवा वादळ दोघांना एक नंबर करील. हो
शंभर टक्के ते आम्हाला आशा होती. आम्ही त्या जो लावणारा होता त्याला पण सांगितलं, भले एक पाठी गाडी नाही तिथं आमची गाडी घ्या, परंतु ऐकलं नाही.
हा
सर्जेराव का साईराज त्यांना सांगितलं होतं पण ते पण नाही ऐकलं.
काय
शेवट आम्ही कमिटीचा मान दिला आणि त्या पब्लिकवर हाकलला आणि एक माणूस सुद्धा आमच्या मधीन आला, तेव्हा
शेवटी कमिटी डिसिजन
गाडीमध्ये
आमचा बैलांनी थोडी हे केली.
ओके, स्पीड कमी झाला.
हा,
दादा येऊया जुन्या शर्तींकडे. अं, जाणून घ्यायला आवडेल की म्हणजे काय तो काल होता, म्हणजे क- कशा कशा शर्ती व्हायच्या तुमच्याकडे अगोदरच्या काळात?
अहो त्या टायमाला सांगितलं का सकाळी कमरेला भाकरी बांधायच्या, चेकड्यामध्ये भाकरी बांधायच्या आणि चेकड्यामध्ये हाकलीत जायचं.
हा हा
कधी कधी आम्ही वस्तीला जायचो,
हा
तुम्हाला वाटले भांडण झाला
वस्तीला गेल्यानंतर रात्रभर बैलांना पाणी पाजणार, पेंडा घालणार आणि मग जाणार जाणार आणि शर्यत लागली का दोन बादल्यांवर, आणि मग ते दोन बादल्या जिंकल्यानंतर
हा
दादा जय इकडं
हा कलिंगड फुल मजा असायची.
कलिंगड घेतला, तर एवढा आनंद वाटायचा का फुल मजा.
शेठ काय बोलताय, आज वादलने म्हणजे एक मोठी शर्यत होती आणि विजय मिळवला, काय बोलताय?
त्याची इच्छा पूर्ण केली आहे बैलांनी. त्या
आणि आणि बघायला गेलं तर म- जिथे आपला वरदानने एक नंबर केला त्याच मैदानामध्ये अ, तीन नंबरचा मान करील.
त्या दोन्ही बैला आमचीच आहेत,
दोन्ही बायला त्या
हा आणि
आमचा ग्रुपच आहे पूर्ण अख्खा.
अ, बरोबर दादा, कारण का आपण बघतो सोनारपाड्याची पोरं असो किंवा तुर्भ्याची पोरं, अ, आज तुमचं वरदान देखील आपल्या म्हणजे पोरांच्या नावाने बोलतं किंवा पोरं सगळी त्याची देखरेख करतात. काय बोलाल या आजच्या शर्यतीबद्दल, कारण का एक ते पण अ, समोरचे प्रतिस्पर्धी नामवंत होते, मोठी मोठी बैल होती.
हो, ते आता बघा मोठी ना छोटी, छोटी बिन काम करूनच जातात ना, मोठी बिन काम करतात. कारण हार जीत आहे ती प्रेमाने शरद झालेली आहे ती.
हम्म. मामा, अं, तुम्हाला विचारतो, काय बोलताय अं, परेश दादांच्या बद्दल, कारण का सपोर्ट खूप करतात पोरांना.
अहो परेश दादा म्हणजे सोन्यासारखी माणसं आम्हाला, जसा गळ्यात सोना त्याची सोन्यासारखी माणसं आम्हाला भेटली.
नक्की सोनारपाड्याची सोन्यासारखी माणसं लाभलेली आहेत.
माणसं खरोखरच आम्हाला आनंद वाटतो.
काय बोलताय त्यांच्याबद्दल, कारण का खरोखर पोरांना तुमचं खूप सांभाळून घेतात.
पहिल्यापासून आमचा जर केजीएफ होता त्या टायमाला पण आम्हाला ते पायऱ्याला बैल देत, तेव्हापासून परेश शेठ आहे ना एकदम शांत माणूस आहे, दिमागामध्ये फार हुशार आहे.
हा. हम्म. आणि म्हणजे त्याला मध्ये मध्ये बोलत होते की वरदान घेतला काय एवढी किंमत दिली? आणि वरदाननी करून दाखवला. खरंच त्यांना वरदान लाभलाय. काय बोलतात या नंदीबद्दल?
वरदान लांबला जेव्हा किंमत मापतो त्याला अंदाज असतो का हा बैल पुढे काय काम करील, तेव्हा ते तेवढी रक्कम वाचली ना.
हा.
बोलणाऱ्याला काय बोलतात म्हणजे करून घेण्याची हिंमत लागतो ना.
हम्म. बरोबर. तर खूप सारा जल्लोष आणि खूप सारा आनंद आपल्याला बघायला भेटला. मामांनी पण सांगितलं, पहिले दादांनी पण सांगितलं. आता विशाल भावाला विचारूया. अं, दा- भावा, काय सांगशील आजच्या शर्यतीबद्दल?
आजच्या शर्यतीबद्दल खूप आनंद आहे.
हा.
आमची गाडीने गरुडाच्या विरुद्ध मार घालता सव्वीस जानेवारीला आणि आमच्या पण थोडाफार मनाला लागलेला का आमचा बैल एवढा पळून गाडी झाली नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
शेवटी बैलाने आज आमची ती इच्छा होती ती पूर्ण करून दिली आणि <clears throat> खूप जल्लोष केला आम्ही आज.
नक्कीच. परेश दादाबद्दल आणि मामाबद्दल काय सांगाल, कारण का आज त्यांच्या नियोजनामध्ये पलतोय बैल?
परेशदाबद्दल सांगायचं तेवढा कमी आहे, कारण की मी आता जेव्हापासून मला शर्ती काल आल्या तेव्हापासून मला एकमेव सपोर्ट आहे ते सोनारपाडच्या परेश दादाचा.
हा.
कारण की परेश दादासारखा आम्हाला कोणीच सपोर्ट नाही करीत. एवढे बरे आमच्या झालेले आहेत, काही जण आमच्या अंगावर पण आलती भांडणं करायला, तेव्हा एकमेव परेशदा आमच्या पाठीशी गंभीर उभा राहिला. कारण की या माणसाचं आमच्या पाठीशी असणं खूप महत्वाचं आहे. या माणसाबद्दल बोलावं तितकं कमी आहे.
बरोबर.
आणि शेटच्याबद्दल बोलावं तर शेटने आता बैल करारावर घेतलेला आहे आणि शेटला जर आम्ही बोललो का शेट आम्हाला बैल असे असे माणसाला द्यायचं आहे, तर शेट पण आम्हाला नाही नाही बोलत. कारण की मी एवढे फेरा बघले की कराराचा माणूस कोणाचं ऐकत नाही. तो सांगता का मी पैसे दिलात माझा मी पेरा करीन, पण शेट आम्हाला कधीच असा बोलत नाही का माझा मी पेरा करीन. शेट आम्हाला सांगतं मला तुला बट बैल पटल तो घाल, पण शर्यत जिंकली पाहिजे, असं शेटचा मोठा मन आहे.
नक्कीच दादा. मग एवढं मोठं नियोजन करताना, आता तो नियोजन तुमचं मोठं नव्हतं ऍक्च्युली, तुम्ही गाडी पलवणार होतं विमान सोबत आणि नेमका नाव फिरलाय.
नाव फिरला ते आम्ही नाव दिला त्याही एक सेकंदाच्या आत आमच्या बैलाची जिद्द होती का ही गाडी मारणार मी, ती बैलांना करून दाखवली, गाडी मारून दाखवली.
जे नाव फिरवला.
नाही.
आणि बाबल्यादा पण आमचा मित्रच आहे, दादाशी आमचे चांगले संबंध आहेत, भले माझ्याशी नाही वैयक्तिक पण दादाशी आमचे चांगले संबंध आहेत बाबल्यादाचे.
हम्म. बरोबर. तर भावा काय बोलशील, अं, आज अं, विक्की दादा आहे समोर, विक्की दादाच्या आनंद चेहऱ्यावरती आनंद मावेनासा झालाय. दादा बोल दोन शब्द.
आनंद तर नाहीच मावणार, कारण की एवढी मोठी आज गाडी मारली, आम्हाला खूप आनंद झाला, आमच्या पोरांना पण खूप आनंद झालेला आहे, कारण की आज आपण एक नंबरचीच गाडी मारलेली आहे.
बरोबर. आज बघायला गेलं हरण्या पण एकदम टॉप मध्ये बोलतोय, एक अं, म्हणजे नामवंत असा नंदी, घाटावर नाही तर मुंबईमध्ये येऊन सारखाच पळतोय.
नाही, हारण्याबद्दल बोलाल तेवढंच कमी आहे.
काय बोलतोय हरण्याबद्दल?
हरण्या मुंबई पण गाजवतो आणि घाट पण गाजवतो.
हम्म.
आणि बबल्या दादा तर माझं चांगले संबंध आहेत, चांगली ओळख झालेली आहे, आम्ही एकत्र मिळून मिसळून पण असतो.
हम्म.
पण आज गाडी झाली मैत्रीपूर्वक.
हम्म. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आपला वादल असंच नाव करीत राहील.
धन्यवाद.
बोला गणपती बाप्पा एकविरा माते की या भाई.
मोरया! जय!
धन्यवाद Suraj datilkar आणि तुमच्या चॅनलचं आभार मानतो.
Thank you, thank you भाई.
धन्यवाद.